ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवनमध्ये आपलं स्वागत आहे. मी Anees अहमद. पाहू आजचे ठळक बातम्या. हिंगोली जिल्ह्यातील विविध गुन्ह्याचा तत्काळ निपटारा व्हावा यासाठी न्यायालयात ही प्रकरणे सुरू असताना अनेकजण दिलेल्या तारखेवर गैरहजर राहत असताना तेरा व चौदा मार्च रोजी दोन दिवसात पोलिसांनी राबी राबविलेले विशेष मोहिमेत चौसष्ट जणांना वॉरंट तामील करून त्यातील पंचवीस जणांना न्यायालयात समोर हजर केलं आहे. पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या आदेशाने गुन्हा प्रतिबंधक व गुन्हावर वाचक राहावा म्हणून विशेष कोबिन ऑपरेशन व प्रतिबंधक कारवाई तसेच अवैध धंदे विरोधात विशेष कारवाईची मोहीम राबविली जात आहे असून त्यात सोबत पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने व मार्गदर्शनात प्रत्येक आठवड्यात प्रमाणित न्यायालयीन प्रकरणाच्या लवकरात लवकर निपटारा व न्यायालयात साक्षीदार व आरोपी हे वेळेवर समन्स व वॉरंटनुसार वेळेवर हजर व्हावे. परंतु असे न्यायालयाकडून वेळोवेळी समन्स निघूनही तारखेवर हजर न राहणारे व ज्याचे बाबत न्यायालयाकडून प्राप्त आजामीनपत्र व जामीनपत्र वॉरंट वाजवण्याची बाबत विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. तेरा चौदा मार्च रोजी पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या आदेशाने अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी मारुती थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दळवे, पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी संजय हिबारे, पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हा शाखा हिंगोली यांच्या मार्गदर्शनात दोन दिवसात जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत आजामीनपत्र पोटगी वॉरंट बाबत विशेष मोहीम घेण्यात आली. सदर मोहिमेत जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी व दुय्यम अधिकारी तसेच अंमलदार सहभागी झाले होते. या मोहिमेत विशेष कामगिरी करताना पोलिसा पोलिसांनी न्यायालयाकडून अनेक वेळा समन्स निघूनही तारखेवर न्यायालयात हजर न राहणारे व ज्याच्याबाबत न्यायालयाकडून अटक वॉरंट निघालेले होते असे एकूण चौसष्ट अटक वॉरंट तामील करून त्यापैकी सत्तावीस जणांना अटक वॉरंट इसामांना पकडून न्यायालयासमोर हजर करण्यात आले आहे. तसेच यानंतर सुद्धा वॉरंट वाजवण्याची मोहीम सतत चालू राहणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीधर यांनी सांगितले.